रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर खरं सांगायचं म्हटलं ना तर माझ्यासाठी तरी हे जे आहे ना, म्हणजे आजचं जे आहे ना, मग मी खूप दिवसापासून याची वाट बघत होते की मला हे करायचंच होतं. म्हणजे आता तुमच्याकडे पालखी आली का सांगा. आमच्याकडे तर पालखी उद्या येणार आहे. दरवर्षी एकादशीलाच येत असती पालखी. आणि मी मागं पण मला वाटतं एखाद्या व्हिडिओमध्ये कॅप्शनमध्ये वगैरे लिहि लिहिलं असेल किंवा सांगितलं असेल की नाही का, मला म्हणजे दरवर्षी एकादशीला ना आमच्या इथं पालखी येते आणि आम्ही असं द्यायचं म्हणून बिस्किट्स बिस्किट किंवा अजून काही वस्तू जे खाण्यात येतात ते देत होतो आम्ही. असं केळी वगैरे तर मी कधी दिली नाही, पण बिस्किट वगैरे द्यायचे. मग एक बाई म्हटली, अहो तुम्ही एवढं चांगलं काम करता तर तुम्ही काहीतरी उपासाचं वगैरे देत जावा. मग वेपर्स हे असं मला वाटतं गेल्या वर्षी वेपर्स आणले होते, त्याच्या आधी बिस्किट दिले होते. पण वेपर्समध्ये पण मग ज्यावेळेला आम्ही घेतलं ना म्हणजे इन्स्टंटमध्ये त्यावेळेलाच घ्यायचं ठरवलं ना, त्यामुळं ते बिस्किट वेपर्स सॉल्टेडवाले नव्हते, ओनियन फ्लेवर, टोमॅटो फ्लेवर वगैरे असे होते. त्यामुळं थोड्याशा क्वांटिटीमध्ये आम्हाला भेटले होते, जास्त क्वांटिटीमध्ये आम्हाला ते भेटलेच नाहीत. आणि मला ना नेहमी म्हणजे नेहमी तुम्हाला दाखवते आता, म्हणजे शिवम करणार आहे आता, येतंय की नाही शिवमला. किती पैसे गेले रे ह्याला?
एकशे पाच.
एकशे पाच रुपये. केवढ्या केवढ्याला ब्रश येते?
काय आपल्याला नाही माहित बाबा.
अरे ब्रश किती रुपयाला आहे?
हे कितीला आहे?
वीस रुपयाला.
हे वीस रुपयाला आहे का?
हा,
मग काहीतरी ह्यो असेल चाळीस रुपयाचा आणि ह्यो असेल तीस रुपयाचा असेल.
एकच वापर, एक परत देऊन टाकू, एक वापर.
एक मम्मी असतं का? ह्यानी किती वेळा करावं लागेल? ह्यानी एका ह्याच्यात होईल.
अरे शिवम, हो मी लो बजेटमध्ये काय करायला जाते ना, हा माझं सगळं बजेट वाढवतो, सगळं माझं बजेट वाढवतो. मी काल तो ब्लाऊज शिवायच्या आधी दहा वेळा विचार केला असेल, शिवू का नको, शिवू का नको, ह्याला खूप बजेट लागते. पण परत नंतर विचार परत नंतर मी विचार केला की अरे लोक ब्लाऊज शिवाय तीनशे तीनशे रुपये शिलाई देतात, मग मी दोनशे रुपये तर खर्च करू शकते. आणि अर्थातच ब्लाऊज मी शिवलेला आहे. शिवम गप्पा, फालतू फालतूगिरी करू नको, फालतूगिरी करू नको. अजून याला आले नाही ते ॲप्स का काय बिस्किट,
ए मला ॲप बिस्किट नाही आणायचं, मला डायरेक्ट इटा आणायच्या.
याला <laughs> याला बिस्किट नाहीत आली अजून, याला इटा आणायच्यात इटा.
डायरेक्ट अशी एक एक एवढा एवढा.
तर विषय विषय ब्लाऊजचा आता शिवम दाखवले ते काढून. तर मी खूप दिवसापासून विचार करत, विठ्ठल वगैरे जे आहे म्हणजे देवाचं चित्र पाठीवर किंवा असं करायला ते मला कधीच आवडलं नाही.
कुठे?
पण एक टीका म्हणून आपण काढू शकतो ते, तो टीका मी मार्किंग करून आणलेला आहे. इथं एक मुलगी राहती बजू म्हणून, तिच्याकडून हा मार्किंग करून आणलेला आहे आणि खाली रामकृष्ण हरी लिहिलेला आहे.
चल करतो मी आता.
आणि तीन फॅब्रिक कलर आणलेले आहेत मी. आणि मला खूप दिवसाची हौस होती फॅब्रिक पेंटिंग करायची. आणि हा करेल हा करेल बरं बोलत होता, पण इतका ठाम असा तो बोलत नव्हता की मी करून दाखवतोच म्हणून. पण म्हटलं नको मरू दे. माझ्या ह्याची एक फ्रेंड पण आहे, ती करते बोलली, पण तिला द्यायला जायचं, परत ते आणायला जायचं. मग मला आता हे म्हणजे स्लीव्ज वगैरे करून ठेवल्यात मी सगळं. आता हे बाकीचं एवढं लगेच एका दिवसात होणार नाही ना, आणि मला भरपूर काम आहे, त्यामुळं ते राहिलं होतं.
तर आता शिवमकडून मी ही सगळं करून घेणार आहे. म्हणजे ड्रॉइंग तो आखून तर आणले, तो फक्त पेंटिंग करणार आहे छान अशी. आणि दुसरं म्हणजे मला खूप दिवसापासून ना ते वारकरी लोकांना काहीतरी स्वतःच्या हाताने बनवून द्यायचं होतं, तर त्यासाठी ना भरपूर सारे माझ्या म्हणजे शिवमच्या पप्पांनी पापड आणलेले आहेत साबुदाण्याचे. आता ते मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला दाखवते. चला आहे पेंटिंग करायला. त्याच्या चड्डी घातली का नाही?
अतगड.
आता शिवम चांगलं जर केलं नाही ना, आई शपथ माझी इतकी डेंजर बाई आहे जगात कोण नाही.
ए होईल ते होईल, बघता येईल.
एकदम चांगलं होऊन ते होईल नाही. पेंटिंग करतोय शिवम आता. चल तर शिवमनी पूर्ण म्हणजे तसं सांगायचं म्हटलं ना तर शिवमनीही त्याच्यात भरपूर सारी मदत केली. आणि हे तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ म्हणजे ब्लाऊज पूर्ण झालेला नक्कीच बघायला भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. राम राम मंडळी, रामकृष्ण हरी मंडळी, जय संताजी.